सध्या मी आणि माझा मित्र दोघंही स्कूटी चालवतो, पण जेव्हा मी बँगलोरमध्ये जॉबला होतो ना, तेव्हाही अशी वेळ नव्हती. मी माझ्या जॉबचे पहिले तीन वर्ष सायकल चालवून काढली. सकाळी उठायचं, सायकल घ्यायची, जॉबला जायचं. पण माझा मित्र स्पोर्ट्स बाईक चालवायचा आणि अशी तशी स्पोर्ट्स बाईक नाही, तो चालवायचा ट्रायम्फची टायगर एट हंड्रेड, चौदा पंधरा लाखाची गाडी. बरं, एवढा करून थांबला नाही. साहेब जेव्हा ऑफिसला यायचे, गाडीच्या आवाजावरूनच कळायचं की हा कार्यकर्ता आला जॉबला. हे तर झालं, त्यानंतर साहेबांनी घर बुक केलं, ते पण इथं तिथं नाही, व्हाईट फील्ड एरियामध्ये. व्हाईट फील्ड एरिया बँगलोरमधला एकदम प्रीमियम एरिया आहे. आणि त्यानंतर केलं डेस्टिनेशन वेडिंग, ते पण उदयपूरला. आता एवढं सगळं तर झालंच आहे, मग लग्न केल्यानंतर आता जायचं फिरायला. तर मग लग्नानंतर फिरायला गेला मालदीवजला. पण दोन हजार बावीसच्या एंडिंगपर्यंत त्याच्या कंपनीनं त्याला ले ऑफ केलं आणि ह्या सगळ्या घराचे खर्च त्याच्या वाईफला उचलायला लागले. वाईफच्या पेमेंटमध्ये घर तर चालत होतं, पण ई एम आय सगळे थांबले आणि ई एम आय थांबल्यामुळं रिकव्हरी एजंटचे कॉलवरती कॉल यायला लागले. आता ह्या सगळ्या गोष्टींमुळं त्याचं घर आणि त्याची गाडी दोन्ही जप्त झाली. तर आता हे सगळं का झालं? कारण की डेस्टिनेशन वेडिंग, फॉरेन ट्रिप, घर ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये त्याची सगळी सेव्हिंग संपून गेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की गरीब दिसणं का गरजेचं आहे आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला गरिबीमध्ये ढकलत आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे वॉन्ट्स ओव्हर नीड. म्हणजे काय की गरजांपेक्षा इच्छांवरती जास्त खर्च कर. आता माझ्या मित्राचंच उदाहरण घ्या ना. आता डेस्टिनेशन वेडिंग झालं, आता फॉरेन ट्रिप झाली, स्पोर्ट्स बाईक झाली, ह्या सगळ्या गोष्टींवरती खर्च केला. माहिती की लग्न हे तुमच्या आयुष्यातलं खूप मोठं डिसिजन असतं आणि खूप महत्त्वाची पण वेळ असते. पण तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की वेडिंग ही इंडस्ट्री खूप मोठी आहे आणि याच्यामध्ये तुम्ही किती पैसे खर्च करू शकता याच्यावरती काही माप नाही. आता फॉरेन ट्रिपला मालदीवलाच जाणं गरजेचं आहे का? आणि लग्नानंतर मालदीवची ट्रिप, आता याच्याबद्दल आपण काय बोलणार? आपण सोशल मीडियावरती शो ऑफ करण्यासाठी किती खर्च करतो ह्याच्याबद्दल काही प्रमाणच नाही. आणि ह्या सगळ्या इच्छांमध्ये खर्च करण्यामध्ये आपण आपल्या गरजांवरती खर्च करायचं पूर्ण इग्नोर करून देतो. एक फायनान्शियल एक्सपर्ट आहेत ज्यांचं नाव आहे डेव्ह रॅम, ते म्हणतात we buy things we don't need with money we don't have to impress people we don't like. म्हणजे आता ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकता ही सेम केस माझ्या मित्रासोबत. आता ह्या सगळ्यावरून असं समजू नका की मी म्हणतो की तुम्ही गरीब राहा, पण गरीब दिसणं का गरजेचं आहे? आता बघ, ह्या सगळ्यावरनं मला असं नाही म्हणायचं की तुम्ही गरिबीमध्येच राहा, मला म्हणायचं आहे की तुम्ही प्रायोरिटी सेट करा. आता जर का फ्युचरमध्ये आपल्याला वेल्थ जनरेट करायची असेल तर आत्ता हे कॉम्प्रोमाइज आपण केलं पाहिजे. कारण की मी माझं स्वतःचं एक एक्झाम्पल देतो. मला माहिती होतं मी बँगलोरमध्ये राहतोय, इथं एवढं ट्रॅफिक आहे, त्यासोबतच गाडी घेणं माझ्यासाठी परवडणार नाही. त्यामुळे मी डिसिजन घेतला की सायकल चालवू आपण, मला कोणाला शो ऑफ नाही करायचं, मी सायकलवरती ऑफिसला जाऊ शकतो आणि सायकल घेतल्यामुळे माझी हेल्थ तर चांगली राहीलच, सोबत मला थोडीशी सेव्हिंग पण करता येईल. ही माझी प्रायोरिटी होती की यामध्ये माझा ट्रॅफिकमध्ये टाईम पण वेस्ट नाही होणार, मला कमी पैशात ट्रॅव्हलिंग पण करता येईल, माझी हेल्थ पण चांगली राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी सेव्हिंग पण होईल. त्यामुळं तुम्ही जेव्हा पण स्पेंडिंग करणार असाल तेव्हा प्रायोरिटी सेट करणं खूप महत्त्वाचं, कारण की मला माहिती होतं की आपला अंथरूण पाहूनच आपण पाय पसरले पाहिजेत. उगी अवाढव्य खर्च करून कोणाला शो ऑफ करण्यात काय अर्थ नाही. आता पुढचा मुद्दा फोन. तुम्ही म्हणाल की फोन हे काय गोष्ट आहे? तुम्हाला माहिती आहे का भारतामधले पंच्याहत्तर टक्के आयफोन ई एम आयवरती घेतले जातात. आणि मध्ये तर एक अशी पण न्यूज आली होती की घरच्यांच्या मागं लागून त्या मुलानं त्याच्या आईकडून फोन घेतला, तो पण आयफोन, आणि त्यांची परिस्थिती नसताना. ह्या सगळ्या गोष्टी प्लीज करू नका, कारण की माझं असं म्हणणं, जे पण तुम्ही आयफोनच्या खर्चामध्ये एक दीड लाख रुपये खर्च करून ज्या गोष्टी करू शकता त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तीस पस्तीस हजारच्या फोनमध्ये पण करू शकता. आणि जे वरचे राहिलेले पैसे आहेत ते तुम्ही तुमच्या इमर्जन्सी फंडमध्ये म्हणजे तुमच्या अडीनडीच्या पैशामध्ये ठेवू शकता. कारण की एका स्टडीमध्ये सांगितलं, भारतातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांकडं इमर्जन्सी फंड नाही. कारण की तुमच्यावरती काही इमर्जन्सी आली तर त्यातून तुम्हाला बाहेर निघण्यासाठी काही पैसे नाही आणि अशा वेळी आपण कर्जबाजारी होऊ शकतो. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही फोन घेणार असाल, हा पॉईंट नक्की लक्षात ठेवा. आणि राहिलेल्या पैशामध्ये तुम्ही तुमची जिमची मेंबरशिप करा, तुम्ही काहीतरी नवीन स्किल शिका किंवा तुम्ही एखादी ट्रिपसाठी सुद्धा हे पैसे वापरू शकता. आणि सगळ्यात बेस्ट, तुम्ही सेव्हिंग करू शकता. आता पुढच्या पॉईंटमध्ये तुम्हाला दोन गोष्टी सांगतो ज्यामुळे श्रीमंत लोक श्रीमंत होतात आणि श्रीमंत राहतात. पहिली गोष्ट म्हणजे ते खर्च करण्याच्या आधी सेव्हिंग करतात. तुम्हाला माहिती का, आधीच्या जनरेशनमध्ये जेव्हा आपण पगार यायचा, घरातले लोक सगळे पैसे देवासमोर ठेवायचे आणि त्यातले थोडेफार पैसे काढून घर चालवायचे. आजकालच्या काळात आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे, पण आपल्याला माहिती आहे हे प्रॅक्टिकल नाही आहे ह्या काळात. ह्यासाठी तुम्ही एक सिम्पल गोष्ट करू शकता, ते म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. पैसे आल्या आल्या दिवशी तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होऊन रिकरिंग डिपॉझिटच्या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिकली जाणार आणि हे आर डीचं अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला कुठं जायचीही गरज नाही. तुमच्या सॅलरी अकाउंटमधून सुद्धा तुम्ही हे ओपन करू शकता तुमच्या मोबाईलवरून, ज्यामुळं तुमच्या वर्षाच्या शेवटीपर्यंत एवढे पैसे सेव्ह होतील की तुम्हाला विश्वास पण नाही बसणार. आणि दुसरी गोष्ट ज्यामुळं श्रीमंत लोक श्रीमंतच राहतात, ती म्हणजे इन्शुरन्स, विमा. दोन टाईपचे इन्शुरन्स असतात. एक म्हणजे हेल्थ इन्शुरन्स, आरोग्य विमा, दुसरा म्हणजे लाईफ इन्शुरन्स म्हणजे जीवन विमा. आता याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती असतं, पण आपण त्यावरती खर्च करत नाही. आपल्याला वाटतं आपण यंग आहे, आपल्याला काही नाही होणार, आपण ह्या गोष्टीला इग्नोर करतो. पण जेव्हा आपण एखाद्या हॉस्पिटलायझेशनचा खर्च बघतो त्यावेळेस आपल्याला रिअलाईज होतं की हा खर्च खूप जास्त गरजेचा आहे जर का आधीच केला तर. त्यामुळं हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स ह्या खूप जास्त महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्यामधून तुमचे सेव्हिंग वाचू शकतात आणि तुमचे जे पण इन्व्हेस्टमेंट आहेत ते पण वाचू शकतात. कारण की ह्या गोष्टी जर का फेस करायला लागल्या तर ह्यामध्ये आपला खूप जास्त खर्च होतो आणि आपल्या सगळ्या सेव्हिंग आणि आपले सगळे इन्व्हेस्टमेंट आपल्याला विकून ते खर्च उचलावे लागतात. आणि ह्या गोष्टीबद्दलच नितीन कामत जे आहेत, जे झिरोधाचे फाउंडर आहेत, त्यांनी पण सांगितलं आहे की most Indian are just one hospitalization away from the bankrupt. म्हणजेच काय की जर का एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर आपण कर्जबाजारी होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही हेल्थ इन्शुरन्सवरती नक्की इन्व्हेस्टमेंट करा. आता पुढचा मुद्दा तुम्हाला सांगण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी किती छान होती तुम्हाला माहितीच, आणि ती गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये आणणं खूप जास्त गरजेचं आहे. ह्या दूरदृष्टीमधूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभं केलं, गड किल्ले बांधले. हीच दूरदृष्टी आजकाल आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की लॉंग टर्ममध्ये आपल्यालाही आपले काहीतरी गोल असतात. एखाद्याला फॉरेनमध्ये शिकायला जायचं असतं, एखाद्याला आपलं घर बसवायचं असतं, गाडी घ्यायची असते किंवा रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं असतं. ह्या गोष्टी जर का आपल्याला करायच्या असतील तर आत्ताच्या काळी आपल्याला थोडंसं गरीब दिसणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून फ्युचरमध्ये आपण चांगल्या चांगल्या गोष्टी अचीव्ह करू शकतो. तर तुम्ही आहात का रेडी आत्ता गरीब दिसण्यासाठी? जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या त्या स्पोर्ट्स बाईकवाल्या मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.